जामोद येथे तीन मे रोजी Pankaj Deshmukh यांचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळला होता. पोलिसांनी याला आकस्मिक मृत्यू मानले. मात्र पत्नी सुनीता देशमुख यांनी घातपाताचा आरोप केलाय. स्थानीय पोलिसांवर अविश्वास दाखवत त्यांनी तपास सीआयडीकडे देण्याची मागणी केली आहे. नुकतंच त्यांनी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांची भेट घेतली आणि तीन संशयितांची व त्यांना मदत करणाऱ्या तीन पोलीस कर्मचाऱ्यांची नावं दिली. विशेष म्हणजे या यादीत भाजपा आमदार संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक यांचे नाव असल्याने राजकीय खळबळ उडाली आहे. प्रकरण आता नव्या वळणावर आहे.
माझी मागणी तर आधी सी I D तपासाचीच होती, पण आपण दहा ठिकाणी निवेदन दिले, अजित पवार दादा यांना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, पण आपल्या जे प्रकरणावर आहे अजून योग्य म्हणजे तपासासंदर्भातही झालं आणि सी I डीची मागणी आपली पूर्ण झालेली नाही आहे सरकारकडून. त्याच्यामुळे आणि तपासही आता दोन महिने झाले डी वाय एस पी सरांकडे गेला, तर जवळजवळ आता यांच्या मृत्यूला तर तीन महिने होत आहे, पण आत्महत्या की हत्या हे सुद्धा सिद्ध झालेलं नाही आहे. एक महिन्यात आत्महत्या म्हणून जळगावमध्ये हे प्रकरण दाबण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये एक नाव जे आहे ते निलेश शर्मा आहेत, आमदारांचे पी ए, त्यांचं नाव दिलेलं आहे. आणि ज्यांनी हे प्रकरण दाबलेले आहे ते गजानन सरोदे, जे जागोजागी सोबत सोबत होते आणि मला दाखवण्यात सुद्धा अडवण्यात आलेलं आहे ते त्यांच्या म्हणण्यावरून.
इथल्या स्थानिक
आणि जे पोलीस आहेत जळगावचे, त्याच्यामध्ये जे सामील आहेत यांना मदत करण्यामध्ये एक श्रीकांत मिसळ आहे ठाणेदार आणि दुसरे सचिन राजपूत जे खोपियामधले आहे आणि एक P S I Amol Pandit.
हे सगळं तुम्ही एस पी साहेबांना सांगितलंय?
हो, सगळं सांगितलंय.
साहेबांनी काय आश्वासन दिलं आज?
आज सर बोलते की आता हे लक्ष टाकतील याच्यामध्ये. आतापर्यंत त्यांना या संदर्भात कुठलीच माहिती वरपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नाहीये. दोन महिने झाले या तपासात काहीच मला माहिती नाही आलं आणि आत्महत्या की हत्या ही सुद्धा सिद्ध नाही झालं त्यांच्याकडून आणि यांच्यापर्यंत माहितीच पोहोचत नव्हती. जी आज मी माहिती दिली ती यांच्यापर्यंत पोहोचली नाही. माझ्यावर तर नाही आला, पण माझ्यासोबत जे आहेत सगळे उभे त्यांना धमकी आलेले आहेत, जे भाजपाचे कार्यकर्ते वगैरे आहेत त्यांच्याकडून. दोन महिन्यात तर काहीच समाधानकारक तपास नाही वाटला, पण आता सरांकडून आता अपेक्षा आहे. माझी भूमिका जर सी I यांच्याकडून जर तपास होऊन जर गुन्हेगार समोर आला तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण इथून जर का तपास पुढे नाही आला तर सी I D तपासावर माझी भूमिका ठाम राहणार आहे आणि हे जर झालं नाही तर मी उपोषणाला बसणार आहे आणि याला महाराष्ट्र सरकार जबाबदार राहणार आहे. मला आणि माझ्या मुलांना तर काही झालं नाही.
maharashtra TV twenty four करिता शिवाजी मामनकर, बुलढाणा.